आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीवरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश रुवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदारांनी मालेगावमधून जाफरनगर गुलाब पार्क परिसरातून अट्टल मोटरसायकल चोरटे शहा मोहम्मद जैद, मोहम्मद असलम उर्फ जाहिद, तबरेज आलम बद्रे, आकिब शेख शफीक, मेहमूद अली जाहीर अली यांना ताब्यात घेत त्यांच्याकडून दोन हिरो फॅशन, दोन हिरो डिलक्स हस्तगत करीत पुढील कारवाई कामे छावणी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.